पडू दे ठिणगी, लागू दे वणवा, आई चरून फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढा तू, लढा तू, लढा तू बळीराजा.
पलूस कडेगावचे आधारस्तंभ सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन लोकनेते माननीय मोहनराव दादा कदम आणि भारती विद्यापीठाचे कुलपती माननीय डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांना जन्मदिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ संजीवनी महाडिक, सदस्य, ग्रामपंचायत नेवरी आणि श्रीयुत विठ्ठल महाडिक, युवा उद्योजक, नेवरी. निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांनी हाती घेतला नवीन अभिनव उपक्रम. पंढरपूर येथे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी यांचे राज्यस्तरीय चौथे अधिवेशन संपन्न झाले. हे पोलिसांचे चौथे विभागवार अधिवेशन होते. शहर पोलीस स्टेशनच्या समोर रुक्मिणी सभागृह पंढरपूर येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये समर्थ सोशल फाउंडेशनचे कार्यकुशल विस्तार अधिकारी माननीय श्रीयुत चंद्रकांत मोटे, पुणे यांचे व सिनियर विस्तार अधिकारी डॉक्टर हरिकृष्णा भोसले यांचे व्यसनमुक्ती काळाची गरज या विषयावर व्याख्यान झाले. त्याप्रसंगी डॉक्टर भोसले सर म्हणाले की, आपण आता निवृत्त झाल्यानंतर घरी बसून वेळ जाणार नाही. त्यापेक्षा व्यसनमुक्तीची संकल्पना समजून घेऊन आपण आपल्या भागात तुम्ही व्यसनमुक्ती केंद्र चालू केल्यास तुमचे आरोग्य चांगले राहील आणि समाज पण आपल्या हातून व्यसनमुक्त होईल. आज समाजात लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत समाज रोगमुक्त, मधुमेहमुक्त, व्यसनमुक्त होईल. त्यासाठी आपली इच्छाशक्ती चांगली असायला हवी. तुम्ही तुमच्या भागात व्यसनमुक्ती व मधुमेह मुक्ती केंद्र चालू करा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. याप्रसंगी विस्तार अधिकारी चंद्रकांत मोटे यांनी आवश्यक सर्व बाबींचा आढावा घेऊन नेटके नियोजन केले होते. शेकडो पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला.